आता कौशाला पोचलो आम्ही आणि सविताला इथं सोडली घरी, बाबू आणि ती. तरी ती माझी चिप्स खाते इथे. चला, फायनली बाईच्याकडं आपण आलेलो आता वाड्यात, ट्रेन पटरीच्या या साईडला. फायनली आपण निघलोय आणि त्याला गाडी चालवायला सांगले नाही ना. ह यो, आम्ही अंबरनाथपर्यंत आलेलो आहो. वाजले आता 3:45, कारण आपलीकडनं निघता निघलो तर नाश्ता आहे यासाठी. समोरच्या दिवशी नाश्ता घेतला मस्त की. हे वडापाव ना समोसा आहेत ना. आत्ता उठली मस्त की, तोंड धुली, फोटो बिटो काढले आणि आता सांगते मला काहीतरी खाऊ घे. काय घेऊ खाऊ तुला? सनसेट होतोय. कधी इथं थांबत नाही, पण आज इथं थांबलोय. आणि इकडे बघा, थांबतो असं ना असं ना, पण आली आज फुल थंडावा. वा वा, मस्त किंवा इथे पिते सरबत, लिंबू सरबत. बघा खुशी बघा, ही गावची घरची खुशी असते, ही घरची खुशी असते येण्याची. खुशी बघा चेहऱ्यावर. ये इकडनं ये. बाय. बंद आहे, बंद आहे. फायनली आपण पोचलेलो आपण दादाच्या घरी ना. मी मस्त की पहिला गेल्या गेल्या पहिला आफ्टरनून. आज दुपारचे वाजले मला वाटतं 12:30 वाजून गेलं असतील ना. आता ब्लॉगची सुरुवात केली आहे ना. मी चालले आता बाहेर रिद्धीला घेऊन. आपली गाडी पण आता लावली मी, ही बघा रिक्षा लावली आहे गाल्यान आणि मोठी गाडी लावली तिथं, कारण सविताला पण मग घरी सोडायचा आहे. बघा भाई, बघा भाई, गाडीन सविता आणि रिद्धी बसले मस्त की. ही माझी रिद्धी बघा. चला या. आता कौशाला पोचलो आम्ही आणि सविताला इथं सोडली घरी, बाबू आणि ती. तर रिद्धी माझी चिप्स खाते इथे. आता मुंब्र्याला पोचल्या. मुंब्र्याचा ब्रिज आहे हो स्टेशनच्या इथला. कौशाला तिथं थोडीशी ट्रॅफिक लागली म्हणून उशीर झाला इथं पोचायला. तर एवढ्याला कधीच पोचलोच तिथं. यांचं हे समोर स्टेशन, तर आपल्याला या स्टेशनच्या त्या साईडला जायचं आहे. चला दाखवता.
चला, फायनली बाईच्याकडे आपण आलेलो आता वाड्यात, ट्रेन पटरीच्या या साईडला. तर गाडी मस्त की वळून बिलून ठेवूया आपण सावलीत, नाही का ग?
हा.
म्हणजे कसं आपल्याला जायला टेन्शन नाही ना वळून ठेवल्यावर.
हा.
सावलीत ठेवली म्हणजे कसं आपल्याला गाडी आपली तापणार नाही.
हा, बरोबर.
हा, बस एवढंच. चला.
गावाला पण जायचं आहे ना.
हा. माझी पिल्लू कशी मस्त की जेवते आताची. बाहेर आला आता बाईची तर आले ना, मग ती आता आताच जेवते माझी पिल्लू. फायनली आपण निघलोय आणि त्याला गाडी चालवा सांगले. नाही ना ह यो डुग्या ह, अजून आदू ह, रिद्धी आहे माझी, बिट्टू ह, म्हणते ना.
हाय.
हा. आणि बाला गाडीला आता नारळ फोडतं. मुंब्राई माते की जय. मोरया. चल ये बाजू. चला, आता आपण बसू मस्त की गाडी. पंप आता मस्त की फुल करून घेऊ टाकी आपण. चालतो. आम्ही अंबरनाथपर्यंत आलेलो आहोत. वाजले आता 3:45, कारण आपलीकडनं निघता निघताच उशीर झाला थोडा. आणि त्याच्यानं रोडला ट्रॅफिक तर सांगूच नका, असे असतं आपल्या रोडला. भले आपल्या लोडावर नव्हती, पण इकडे पुढं आल्यानंतर इथं आपले काय गावाचं नाव त्या नेवाली फाटे नाक्याची इथं. आता गाडी चालवतो मी, ही लोक सगळे बसले मागे मस्त पैकी. चला, आता थोडं पुढे गेल्यानंतर मग भेटू तुला.
15 सेकंड करतं का गाणी राहिलं नाही.
आठ घेऊ ना तुझे पोरे म्हणलं तो नाश्ता यासाठी समोरच्या दिवशी नाश्ता घेतला मस्त की. हे वडापाव ना समोसा आहेत ना. अंजलीला रिद्धी पण झोपली ती गावाच्या आताच उठवली तिला मी मस्त की. चला या सगळ्यांना सगळ्यांना ना यांना दोघांना फक्त चहा पाहिजे. चहाचा टाईम झाले. हा तू नाही, तू उलटी करते, तू नको चहा पिऊ, तू फक्त आता खाऊ खा काहीतरी. हा आता पोचलं नाही. बघा रिद्धीची कशी मस्ती चालू आहे. गाडी बसली आणि ती आधीच ती मस्ती करते, खेळते ती, कारण झोप झाली ना दोघांची पण झोप झाली ना. आता खाल्ला बिल्ला आता मस्त की. चला बघा मस्त की सनसेट होतो इकडे. तर कुठं पोचलोय? माळशेज इथून 22 किलोमीटर आहे. बघूया आता किती टाइम लागतो अजून पोचायला आपल्याला. ही लोकांची लय मस्ती असते का चालू त्यांची. थोडासा घाटात रस्ता खराब आहे जरा माळशेजमध्ये, बाकी रस्ता मस्त व्यवस्थित आहे, पण कुठं कुठं खराब रस्ता आहे. कुठे भेटते रे बेटा? आणि हिला बघायची आहेत ना माकडा ग, ही एकदा कुठे भेटते, हिने खाऊ बी घेतले त्यांच्यासाठी. चला वाटाणे घेतले, वाटाणे त्यांना खायला. आता माळशेजमध्ये पोहोचले आम्ही वरती मस्त पैकी. हे फोटो स्टेशनचं स्पॉट आहे. समोर दिसतं तुम्हाला हा माळशेज घाट आहे पूर्ण. दरड कोसळती म्हणून त्या इथे जाल्या बिल्या लावून ठेवल्या बघा. चला आता माळशेजमध्ये वरती पोहोचलोय फायनली इथे. आणि आपल्या या महाराजांच्या चरण स्पर्शाने पावन झालेली खिंड आहे ही. हे बघ इथे माकड आहे बघ समोर. ए पप्या तिला खोलून दे. दे. त्याला टाक तिथं वाटाणे थोडस.
बोल बाप्पा आगी.
आहे का तिथं? नाही कुठे आहे तू काय? हे बघा दोन माकडे बघा.
पेचल बिचल.
टाक.
टाकू का?
टाक अशी टाक तिथं तो घे ना. ए, घे.
ही पोरा बघ कशी हसतात. मजा आली माझ्या रिद्धीला पण. कधी इथं थांबत नाही, पण आज इथं थांबलोय. आणि इकडे बघा, थांबतो असं ना असं ना, पण आली आज फुल थंडावा, वा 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 वार गार वार मस्त. मंदिर आहे, शनी मंदिर आहे, बजरंगबलीचं मंदिर आहे आणि इकडे आतमध्ये आहे शंकरची पिंड. ये बेटा, पाया पड दीदी. अरे दीदी आतमध्ये आहे. अरे बापरे, ये मला, ये बाहेर ये. जा जा ग, पडली बाया, जा. काय एवढी मस्त की बाजूला तिथं इंडिकेटर लावून ठेवलं तिथं. आता रिद्धीला माझे खिशात आहे बघ. तो तो वहिनी देते बघ तुझी वहिनीने आपण घेतले पोरीला जाते. <laughs> दीदी मस्त किंवा इथे पिते सरबत, लिंबू सरबत. नाही ना बाय, पी तू सरबत, पी सरबत. त्याला कधीपासून गाडी चालवली मी पप्प्याला दिली ती ना, मी आणि रिद्धी बसलो तर पुढं आम्ही दोघा. इकडे बघा, मग दाखवता.
हवा जाम चालते.
ना आवाज जाम चालते सांगते माझी पोर ना. आम्ही अशा तऱ्हेने आपल्या इकडे गावाला पोचलेलो आहो. बघा समोर तुम्हाला दाखवता, ही आपली आली गावची कमानी, समोरच चिंचोलीची.
चिंचोली.
चिंचोली आलो आपण गावाला.
चिलो, चिलो.
हो निघेल मला, त्याला ऑनमल याला ऑनमल पहिला.
कलिंगड आहे.
हा गेल तो पुढे घ्या. चला तुम्हाला भेटतो थोड्या वेळाने. अशा तऱ्हेने आपण गावात एंट्री मारलेली आहे आता. बघा खुशी बघा, ही गावची घरची खुशी असते, ही घरची खुशी असते येण्याची. बघितलं ना, मुंबईला असलो का आणि गावाकडे यायची खुशी बघा, <laughs> चेहऱ्यावर दिसते लगेच. चला हा बघा रस्ता आपला मस्त आहे. इकडे बघा आपण आता पोचलो इथं गावी, कारण इकडे आज जत्रा आहे. इकडे मलाई गंगेची जत्रा आहे, त्याच्यामुळे इकडं सर्व हे डेकोरेशन मंडप वगैरे इकडे बघा कशी.
जत्रा आहे?
हा बेटा जत्रा.
सांगलं का नाही?
सांगितलेलं बेटा तुला मी, माझी रिद्धी सांगते चांगला का नाही. तिकडे बघा पूर्ण मंदिराला लाइटिंग वगैरे, रोडला वगैरे किती मस्त केलंय. बेटा मला इकडनं घे नको घेऊ, तिकडनं घे ना.
नाही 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 जाणार, मंडप टाकले बेटा. नको नको बाबू, इथूनच घे.
या इकडनं.
हा इथून घे नाही, समोर इथून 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 इथे ठेव ना उभी, इथून चालून जाऊ ना. हा इथं चालून जाऊ ना आपण.
नाही नाही, तर मी बोलत होतो डायरेक्ट त्या साईडने त्या तिकडे.
ना येईल गाडी. हा मग घे तिकडनं, घे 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 घे. तर बघा सगळे रात्रीचे मुक्कामाला टेम्पो वगैरे इकडे आलेले आहेत मस्तपैकी. हे टेम्पो दिसतात ना, हे लोक रात्रीचे मुक्काम आले आहेत ना, यांनी लोकांनी मस्तपैकी इथं मंडप टाकलेले लोकांना राहण्यासाठी वगैरे म्हणजे. आणि जो तो तिकडे बघा समोर तिथं साफसफाई करून आपला आपला बिराट तिथं लावणार आहेत ती लोक. इकडे माझ्या पिल्लीला किती मजा आली बघा, माझ्या पिल्लीला, माझी पिल्ली बघा किती मजा करते बघा, आली तिकडे. हे बघा किती मंदिराला मस्त लाइटिंग वगैरे लावले. पप्प्या तिकडे काचा लावून येतं गाडीच्या आपल्या. न समोर ती लोक तिथं जेवणाचं काहीतरी करताना, कारण तिथं टोपाळ मोठी मोठी दिसतात. आता आलोय आम्ही मस्तपैकी, तुम्हाला दाखवता मंदिरामध्ये किती लाइटिंग केली आहे, काय काय केले ते. माझी बच्ची बघा ही रिद्धी. चला या तुम्हाला दाखवतो आतमध्ये. इथून मी आतमध्ये जाणार नाहीये, पण लांबून तुम्हाला दाखवतो इथे कुठे काय काय केले ते मी त्यांनी लोकांनी. बघा इथं.
पप्पा, पाया पडून येऊ?
हा बेटा चप्पल इथे काढ. हे बघा इकडे आतमध्ये अशी आहे बेटा, इथूनच पाया पडा बेटा, इथून पाया पड बच्चा, इथूनच पाया पड. आता मंदिर खोललं ना बेटा. हा हा इकडे पुढे पुढे अजून वरती. हे बघ इथं वर बेटा, इथून वरती राहा. हा दिसली आई देवीचा फोटो. ठीक आहे. इकडे बघा तुम्हाला पण दाखवतो, कारण सकाळी नाही होणार दाखवायला, खूप गर्दी असेल म्हणून आता दाखवतो. खुशी बघा चेहऱ्यावर. ये इकडं नाही ये, बाय. बंद आहे, बंद आहे. बोलांचं काम अजूनपर्यंत बांधण्याचं चालू आहे इकडे यांचं. सकाळी आल्यानंतर तुम्हाला मी दाखवेनच का किती तिथे लोक इथं हे करणार होते ते, किती जत्रा भरते. हा माझी रिद्धी बघा आवाज देते मला नुसती, पप्पा पप्पा. चला या बसूया आपण. चला बघा समोर मंदिराला लाईट वगैरे केलेली आहे. सकाळी दिवसा आल्यानंतर मी तुम्हाला दाखवेन हा का. चला फायनली आपण पोचलेलो आपण दादाच्या घरी ना. मी मस्त की पहिला गेल्या गेल्या पहिला रिद्धीची आंघोळ केली ना. रिद्धीची आंघोळ केल्यानंतर मग माझी आंघोळ करून घेतली मी, आणि तिला कपडे वगैरे नैनाने घेतलं. आणि मी आंघोळ करून आता रेडी होऊन आता बसले. आता जेवाची तयारी आपली मस्त की. आता आता जेवण वरतं ती लोकं तुम्हाला दाखवतात आता. आता फक्त मी गाडी लॉक करायला, सामान काढायला गाडींची चादर बिदर न मग लगेच लॉक करून सीधा आपण जेवायला जातो. तेव्हा तुम्हाला दाखवतात जेवताना मी. चला आम्ही आता मस्त की जेवायला बसलो सगळी. पूजा शेट आले इकडे बघा.
पप्पा, फोन द्या.
हा फोन देतो बेटा. ही पूजाची पोर बघा कशी झोपले शिवाई.
माझी रिद्धी जेवायला बसले आता. हा, आमची पोर मस्त की आतून करता आम्हाला इथं वरती टेरेसवर. बघा, इकडे गावाकडे आलो ना, हीच मजा असते मस्त की वरती आतून झोपाची.
Bat ball cycle.